मला एक एक साडी दे, फोटो काढून दे.
फोटो नाही, साडी नाहीतर ब्लाऊजचा कपडा दे.
बघा वहिनीने किती तापले पाणी बघा नुसतं दादासाठी.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके? कुछ.
सगळ्यात कमी वाफ आहे.
आठ वाजून गेले.
ते तिथं दुधाची.
आठ बघा, आता सध्या आंघोळ झाली आठ.
ये समस्या है रे, क्या बोलने का.
ए, तू इसके साथ मत घूम रे, तू पागल हो जाएगा. आप जाओ, आप काम करो, आप काम करो.
Good morning, welcome to my new blog.
मला एक एक साडी दे, फोटो काढून दे.
फोटो नाही, साडी नाहीतर ब्लाऊजचा कपडा दे.
बघा वहिनीने किती तापले पाणी बघा नुसतं दादासाठी.
सगळ्यात कमी वाफ आहे.
आठ वाजून गेले.
ते तिथं दुधाची.
आठ बघा, आता सध्या आंघोळ झाली.
अरे कुठं कमी तिकट, जास्त तिकट.
आठ वाजून गेले. अजून तुम्हाला वाटते दिवस उगवला उगवला.
किती आहे?
हे आणि हिची भाषा.
दादा पुरता.
चला.
पुरतंय दादा.
किती कमवलं?
चाय पिऊ आणि फ्रेश होऊ.
अजून फ्रेश व्हायचं आहे व्हायचं.
छोटी छोटी बातें पकड़ने लग गया छोटू, टेस्ट कर रहा था.
ह्यांचा देवपूजा चालू आहे. देवपूजा देवपूजा करताना कुठेही बोलू नये, लक्ष घालू नये, फक्त देवात मग्न व्हावे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
असं आमच्या मोठ्या लोकांनी सांगितलं.
अजून फ्रेश व्हायचं.
फ्रेश व्हायचे दादा.
हे तिसरं बोललं. चला, दूध आणायचं आहे, दूध आणा चाललेलंच आहे. साहेब कुठे गेला? साहेब जागा सोडून गेलेत कुठे? इकडं पण दिसत नाहीत. इकडं असतील साहेब, दुसरं कुठं असणार आता? साहेब गेलात आंघोळीला म्हणल्यावर त्यांच्या मागे मागे गेलेलं दिसतं. बरं, हे बघा टवकेश्वर आणि हे दुसरे साहेश्वर.
भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
चला आणतो दूध पटकन. याला पळलाच. पसरल्या झोपल्या साहेब हे. बघत्यात आणि आवाजानं. इकडं कामकाज चालू आहे, इकडं पण कामकाज चालू आहे. नाश्त्याची तयारी आहे. काय झालंय?
चाललंय काय तर
तेल लावा.
बर चला जाऊ आता आपण आवरून. आल्यावर भेटू आता डायरेक्ट बघायला आल्यावर. हम्म?
काय ते बाजार थापत आहे हजार रुपये जेवण.
काय झालं एकटंच आज?
अहो, स्वयंपाक झाला.
आज हा बर आज वहिनीनं स्वयंपाक केलेला आहे.
जेवायला बनवलं बाई.
चला गँग आमची बाहेर बसलेली आहे सगळीच.
ज्ञान
तू बाहेरच चांगला आहेस, आत जाऊ शकत नाहीस तू. ह्याला आत भुका लागल्यात ना जोरदार. ह्यांचं चाललंय लुडबुडिंग काहीतरी.
वीस बसले तर आपल्याला काय फायदा त्याचा?
एक असं बसते, एक असं बसते, एक असं बसते. चला चला काही ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.